आज आपण राजम्याची भाजी कशी बनवायची ते पाहूया. राजमा मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवला होता. स्वच्छ पाण्याने धुवून तो शिजून घेतलेला आहे. लसूण घेतलेला आहे तुकडे करून, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मोहरी, जिरी, लाल तिखट, हळद, कढीपत्ता, कस्तुरी मेथी आणि मीठ घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल तापलं की लगेच मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. लसूण टाकला, त्याच्यामध्ये लगेच कांदा टाकायचा. कांदा छान असा कलर थोडासा असा बदलला पाहिजे तोपर्यंत असा हलवत राहायचा. कांदा छान परतलेला आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. परत एक मिनिटासाठी असा हलवत राहायचा. हळद थोडीशीच टाकायची आपल्याला. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी सव्वा चमचा टाकलेली आहे. कोथिंबीर, टोमॅटो टाकून घेतले. हे ना थोडंसं असं बारीक करून घ्यायचं. यातलं आपण पाणी बाजूला ठेवलेलं आहे काढून. झालेलं आहे आता हे पण हे पण छान परतलेलं आहे. याच्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हे परत एक मिनिटासाठी असं हलवत राहायचं. हा राजमा आहे ना याच्यात ओतून द्यायचा. परत असं छान असं मिक्स करायचं. हे राजम्याचं पाणी काढलं होतं ना ते आपण वरतून टाकून द्यायचं. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर असंच ठेवायचं आणि याच्यापेक्षा थोडंसं पातळ पाहिजे नसेल तर पाणी पण टाकू शकता तुम्ही. याला उकळी येऊन द्यायची. आता वरतून आपल्याला कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. परत दोन मिनिटासाठी उकळी येऊन द्यायची. तुम्हाला जर याच्यात राजम्याचा मसाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. पहा किती छान कलर पण आलेला आहे आणि वास पण छान येतो. पहा, राजम्याची भाजी आपली तयार झालेली आहे. ही भाजी नक्की करून पहा आणि शेअर आणि लाईक करायला विसरू नका.